नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड कॅप राऊंड दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजेच आगामी येणारं जे आपलं शैक्षणिक वर्ष आहे, यामध्ये जर आपण बी एडसाठी प्रवेश घेण्यास इच्छुक असाल तर हा व्हिडिओ खास आपल्यासाठी. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपल्या बी एड सी ई टीचा रिझल्ट लागल्यानंतर व स्कोअर कार्ड डाउनलोड केल्यानंतर आपली आगामी जी स्टेप आहे ती म्हणजेच आपला शेड्यूल येण्याची, म्हणजेच ॲडमिशन शेड्यूल ज्याला आपण म्हणत असतो, कॅप शेड्यूल ज्याला म्हणतो, तो कॅप शेड्यूल आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम जे आपले सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला एकत्रित करणं गरजेचं आहे, कलेक्ट करणं गरजेचं आहे. शेड्यूल आल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. यामध्ये आपण इथे पाहू शकता बीएड कॅप दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी असलेली डॉक्युमेंटची लिस्ट. तर टाईप ऑफ कॅन्डिडेट्स, तर विद्यार्थ्याचे काही प्रकार आपल्या सी ई टी सेलने बी एड ॲडमिशनसाठी पाडलेले आहेत, ते म्हणजेच ए टाईपचे विद्यार्थी, बी, सी, डी आणि ई टाईपचे विद्यार्थी. ते आपण पुढे पुढे गेल्यानंतर पाहणारच आहोत. तर ऑल कॅन्डिडेट्स म्हणजे कुठल्याही टाईपमध्ये जर तो विद्यार्थी बसत असेल तर त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतील ते इथे दिलेले आहेत. तर कोणते document, first year, second year, third year तिन्ही वर्षाचे मार्क्स मेमो आपल्याला लागणार आहेत. फर्स्ट इयरचा मार्क मेमो म्हणजेच सेकंड सेमिस्टरचा मार्क मेमो, सेकंड इयरचा मार्क मेमो म्हणजे फोर्थ सेमिस्टरचा मार्क मेमो आणि थर्ड इयरचा मार्क मेमो म्हणजे शेवटच्या सेमिस्टरचा सिक्स सेमिस्टरचा mark memo. All mark memos आपल्याला तिन्ही लागणार आहेत. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन जर आपलं झालं असेल तर फर्स्ट इयर आणि सेकंड इयर म्हणजे दोन वर्षाचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे तर त्या दोन्ही मार्क्स मेमो आपल्याला लागतील. त्यामध्ये सुद्धा सेकंड सेमिस्टर म्हणजे फर्स्ट इयरचा दुसरा मार्क मेमो आणि फोर्थ सेमिस्टर म्हणजे सेकंड इयरचा चौथा मार्क मेमो, तर हे मार्क्स मेमो आपल्याला लागणार आहेत पी जी सी. त्यानंतर सी ई टीचं स्कोअर कार्ड ज्याला आपण मार्क्स मेमो असं म्हणूया, C E T score card जे आपण नुकतंच डाउनलोड केलं आहे ते दोन हजार पंचवीसचं आपण केलेलं आहे. हे मागील वर्षीचं असल्यामुळे इथे दोन हजार चोवीस आहे, ही बाब लक्षात घ्या. Score card two thousand twenty five आपल्याला डाउनलोड केलेलं ते आपल्याला अपलोड करायचं आहे परत. त्यानंतर C E T application form ही एक महत्त्वाची बाब आहे. सी ई टी ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा दो दोन हजार चोवीसचा नसून दोन हजार पंचवीसचा सी ई टीचा फॉर्म. त्यानंतर आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट, आता इथे पहा ऑरमध्ये दिलेलं आहे, एक तर डोमेसाईल सर्टिफिकेट जमा करा, बर्थ सर्टिफिकेट जमा करा, birth or living certificate of school. तर लक्षात घ्या, आपल्याला ज्याला लिव्हिंग सर्टिफिकेट आपण म्हणत असतो म्हणजे टी सी, तर आपण टी सी जमा करणार आहोत, सर्वजण टी सी जमा करणार आहोत. त्यामुळे डोमेसाईलची आपल्याला गरज नाही, बर्थ सर्टिफिकेटची सुद्धा आपल्याला गरज नाही, हे लक्षात घ्या. कारण टी सी आपल्याला एन केन जमा करायचा आहेच, त्यामुळे आपल्याला टी सीची गरज आहे, तर टी सी आपण तिथं जमा जमा करायचं आहे, म्हणजेच अपलोड करायचं आहे. ऑनलाईन आपल्याला पद्धतीने अपलोड करावा लागेल. त्यानंतर in addition to the above documents, candidate are required to upload the following documents depending upon the category to which they belong. ज्या कॅटेगरीमधून आपण फॉर्म भरणार आहात त्या कॅटेगरीला वेगवेगळे प्रमाणपत्र लागतात. तर कॅटेगरी वाईज कोणते प्रमाणपत्र लागतात इथे त्यांनी दिलेले आहे आपल्याला. महाराष्ट्रातील जर विद्यार्थी असतील, student of Maharashtra state type A candidate त्यांना त्यांनी म्हटलेलं आहे domicile certificate or birth certificate or school leaving certificate. आपण तीन नंबरचं ऑरमधलं सर्टिफिकेट जोडणार आहोत सर्वजण, त्यामुळे हे दोन सर्टिफिकेट आपल्याला काढायचे नाहीत किंवा आवश्यकता नाही. त्यानंतर सगळ्या हे ऑरमधलं आहे, याचीसुद्धा आपल्याला गरज नाही. नॅशनॅलिटी आपल्याला लागत नाही. बर्थ सर्टिफिकेट आताच वरती आपण सांगितलं, त्याचीही आपल्याला गरज नाही. आपल्याला गरज आहे टी सीची आणि टी सीशिवाय बी एडला ॲडमिशन होत नाही. ग्रॅज्युएशनचा कमीत कमी टी सी लागतो. ग्रॅज्युएशननंतर तुम्ही दुसरा एखादा कोर्स केला असेल, डिग्री असो, डिप्लोमा असो किंवा कुठलाही कोर्स असो, त्या कोर्सचा पण आपल्याला टी सी चालतो. फक्त तो टी सी ग्रॅज्युएशन नंतरचा असावा. अगोदर ग्रॅज्युएशन केले, नंतर एखादा डिप्लोमा केला तरी त्याचा टी सी आपला चालतो. तसेच ग्रॅज्युएशननंतर कोणत्याही कोर्सचा टी सी फेलचा जरी टी सी असेल, एम एस सी फेल असेल, एम ए फेल असेल, एम कॉम फेल असेल, तर त्याचाही टी सी आपल्याला चालतो. ही बाब आपण लक्षात घ्या. परंतु टी सी हा ग्रॅज्युएशननंतरचा असावा. त्यानंतर Maharashtra state B type candidate, B type कशाला म्हटलं आहे तर तर एक लक्षात घ्या, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव जे विद्यार्थी आहेत तर ते ए टाईप कॅटेगरीमध्ये येतात. तर महाराष्ट्राचे कायम रहिवासी असणारे आपण मॅक्झिमम विद्यार्थी आहोत हे लक्षात घ्या. एक टक्क्यापेक्षाही कमी म्हणजे अर्धा टक्क्याच्या जवळपास विद्यार्थी जे आहेत त्याहीपेक्षा कमी आपल्याला म्हणता येईल. तर ते इतर राज्यातून किंवा ते बाहेर राहतात, इ इतर राज्यामध्ये राहतात, परंतु त्यांनी आपली सी ई टी म्हणजेच महा B Ed C E T दिलेली आहे. असे विद्यार्थी जे आहेत त्यानुसार आपल्याला इथे कॅटेगरीज केलेले पाहायला मिळतात. मॅक्झिमम ए कॅटेगरीचे आपण कॅन्डिडेट्स आहोत, त्याप्रमाणे ह्या कॅटेगरीज आपण दुसऱ्या पाहू शकता. आणि त्यानंतर इथं आपल्याला बॅकवर्ड क्लास कॅन्डिडेटसाठी एक इथं सूचना पाहायला मिळते. एस सी आणि एस टीचे जे बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर caste tribal certificate, valid validity certificate, ज्याला आपण व्हॅलिडिटी जी आहे तर व्हॅलिडिटी आपल्याला गरजेचीच आहे हे लक्षात घ्या. ॲडमिशन आपलं झाल्यानंतर आपल्याला व्हॅलिडिटीसाठी मुदत मिळू शकते, परंतु व्हॅलिडिटी जमा केल्याशिवाय आपलं जे ॲडमिशन आहे ते कंटिन्यू होत नाही, ही गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात ठेवा. त्यानंतर इतर ज्या कॅटेगरीज आहेत त्यामध्ये V J, D T, N T, N T A, B, C आणि डी, त्यानंतर O B C, S B C, त्यानंतर एस ई बी सी ह्या ज्या कॅटेगरी आहेत विद्यार्थी मित्रो, या सर्व ज्या कॅटेगरी आहेत यांना कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर त्याप्रमाणे ते आपल्याला अवेलेबल करायचं आहे.
आणि caste certificate, caste validity certificate जर नसेल तर त्यांनी सांगितले रिसिप्टसुद्धा स्वीकारली जाईल. कमीत कमी तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं पाहिजे कास्ट कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी. त्या ॲप्लिकेशनचं जे रिसिप्ट आहे ते सुद्धा ग्राह्य धरलं जाईल. म्हणजे आपण एकतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड करणं गरजेचं आहे, ते नसेल तर त्याची रिसिप्ट तरी कमीत कमी आपल्याला अपलोड करावी लागेल. त्यानंतर ओ बी सीसाठी आणि इतर जे आपल्याला इथं संवर्ग दाखवले आहेत त्यासाठी नॉन क्रिमिनलसुद्धा जोडायचं सांगितलेलं आहे. इथं अँड लिहिलेलं आहे, इथं पण अँड लिहिलेलं आहे, ऑर नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, त्याच्यानंतर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पाहिजे आणि नॉन क्रिमिलेअर पाहिजे ह्या सर्व संवर्गासाठी. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा, त्या अनुसर्गाने अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस जी कॅटेगरी आहे यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की eligibility certificate for economically weaker section, तर त्याचं पण इलिजिबिलिटी एक सर्टिफिकेट आहे, त्याला आपण ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट म्हणूया. तर ते सर्टिफिकेटसुद्धा क्रम जोडणं क्रमपात आहे, गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला त्या त्या संवर्गाचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला अशा प्रकारे सर्टिफिकेट्स संवर्गनिहाय जोडणं गरजेचं आहे. ज्यांना नॉन क्रिमिलेअर आहे किंवा त्यांना जोडावं लागतं तर त्यांनी ते अवेलेबल करून घ्यायचं आहे. त्या त्या कालावधीच्या आधी ते आपल्याकडे रेडी पाहिजे, ते आपल्याला अपलोड करता आलं पाहिजे. कास्ट व्हॅलिडिटीसाठी आपल्याला कालावधी मिळतो, मुदत मिळते. मुदत मिळते किती, तर ती सहा महिने. लक्षात घ्या, सहा महिन्यानंतर जर आपण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर जमा केलं नाही तर आपला प्रवेश रद्द होऊ शकतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला सहा महिन्याच्या आत कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे जमा करायचंच करायचं आहे, त्यानुसार आपण कार्यवाही करावी. त्यानंतर इतर जे बंधू भगिनी आहेत जे की एक्स सर्व्हिसमन, त्यानंतर डोमेसाईल डिफेन्स कॅन्डिडेट्स, वेगवेगळ्या ज्या कॅटेगरीज आपल्याला इथे पाहायला मिळतात त्या त्याप्रमाणे त्या त्या कॅटेगरीसाठी लागणार सर्टिफिकेट आपल्याला इथं दिलेलं पाहायला मिळतं. आपले कर्नाटका महाराष्ट्र बॉर्डरचे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी मा महा B Ed C E T दिली आहे त्यांच्यासाठी सुद्धा प्रोव्हिजन आहे. त्यानंतर जम्मू काश्मीरचे जे मायग्रंट स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी सुद्धा प्रोव्हिजन आहे. त्या त्याप्रमाणे सर्टिफिकेट त्यांनी काय करायचे आहेत, कलेक्ट करून ठेवायचे आहेत आणि आपलं शेड्यूल लागण्याच्या अगोदर सर्टिफिकेट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीही हरकत नाही. त्यानंतर मायनॉरिटी कॅन्डिडेटसाठी सुद्धा इथं आपल्याला सूचना पाहायला मिळते. त्यानंतर सर्टिफिकेट फॉर ऑर्फन, ऑर्फनसाठी सुद्धा जे कॅन्डिडेटसाठी सूचना आहेत त्या त्या अनुषंगाने कार्यवाही करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आपल्या बी एडसाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला कलेक्ट करायचे आहेत, जमा करून ठेवायचे आहेत आणि शेड्यूल अपलोड होताच आपल्याला रजिस्ट्रेशन करून ते डॉ डॉक्युमेंट्स जे आहेत अपलोड करून घ्यायचे आहेत. याची आपण दक्षता घ्यावी. एखादा डॉक्युमेंट नसेल तर ते कलेक्ट करून घ्यावं. एखादा मार्क मेमो जर आपल्याकडे नसेल कुठल्या वर्षाचा तर तोही आपण विद्यापीठातून त्याची द्वितीय प्रत म्हणजेच सेकंड कॉपी घेऊ शकता, काढू शकता, ज्याला आपण डुप्लिकेट मार्क मेमो असं म्हणत असतो. तोही मार्क मेमो तुम्हाला कलेक्ट करता येईल. तसेच आपल्याला दहावी आणि बारावीची सनदसुद्धा आपल्याकडं असणं गरजेचं आहे, कारण दहावीच्या सनदनुसार आपण जो आपला बी एड सी ई टीचं जे नाव आहे ते आपण टाकत असतो, तर ती सनदसुद्धा आपल्याला काय करावी लागेल, अपलोड करावी लागेल. सनद नसेल तर मार्क्स मेमोसुद्धा चालेल. विद्यार्थी मित्रो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा. B Ed C E T G आपली झालेली आहे, तर बीएड कॅप राऊंड याच्या सर्व अपडेट्स आपल्याला वेळेत आमच्या चॅनलवरती मिळतील याची खात्री बाळगा. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.